जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक रणधुमाळी, पहिल्या दिवशी शंभर अर्जांची विक्री. शिरोळ तालुक्यातील सात जिल्हा परिषद व चौदा पंचायत समिती निवडणुकांसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेला शुक्रवार दिनांक सोळा जानेवारीपासून अधिकृत सुरुवात झाली आहे. मात्र अर्ज दाखल करण्याच्या पहिल्याच दिवशी एकाही इच्छुक उमेदवाराने प्रत्यक्ष उमेदवारी अर्ज सादर न केल्याचे चित्र पाहायला मिळाले. तरी देखील अनेक इच्छुकांनी तहसील कार्यालयातून शंभर उमेदवारी अर्जाची खरेदी केल्याने येत्या काही दिवसात निवडणुकीची धग वाढण्याची चिन्हे आहेत. निवडणूक कार्यक्रम जाहीर होताच तालुक्यातील राजकीय वातावरण तापू लागले असून विविध पक्ष व आघाड्यांकडून इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतीचे सत्र सध्या जोरात सुरू आहे. तिकीट निश्चित होण्याची प्रतीक्षा असल्याने पहिल्या दिवशी उमेदवारांनी वेट अँड वॉचची भूमिका घेतल्याचे राजकीय जाणकारांचे मत आहे. सोमवारपासून मोठ्या संख्येने उमेदवारी अर्ज दाखल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. शिरोळ तालुक्यातील या निवडणुकीचे कामकाज निवडणूक निर्णय अधिकारी अर्चना नष्टे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार अनिल कुमार हेळकर हे संपूर्ण प्रक्रियेवर देखरेख करत आहेत. तहसील कार्यालयात अर्ज स्वीकृतीसाठी आवश्यक त्या सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. निवडणूक कार्यक्रमानुसार सोळा ते एकवीस जानेवारी दरम्यान उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहेत. अर्जाची छाननी बावीस जानेवारी रोजी होणार असून सत्तावीस जानेवारी रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज माघारी घेता येणार आहेत. त्यानंतर पाच फेब्रुवारी रोजी मतदान होणार असून सात फेब्रुवारी रोजी मतमोजणी करून निकाल जाहीर केला जाणार आहे. तिकीट वाटप अंतिम टप्प्यात असल्याने पुढील काही दिवसात तहसील कार्यालयात उमेदवार व समर्थकांची मोठी गर्दी पाहायला मिळण्याची शक्यता असून शिरोळ तालुक्यातील निवडणूक रणधुमाळी आता खऱ्या अर्थाने रंगात येणार आहे.
अशाच अपडेटसाठी एस पी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.